दौंडपासून दिंडोरीपर्यंत आणि कराडपासून मनमाडपर्यंत राज्यातल्या अनेक बाजार समित्या आहेत की जिथे कांद्याचे लिलाव होतात, पण बरेचदा त्याचे बाजारभाव समजत नाही. आज आहे दिनांक नऊ September, संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना नऊ September पंचवीस आणि राज्यातल्या ज्या काही बाजार समिती आहेत सगळ्या जिथे कांद्याचे लिलाव झालेत ते तिथले बाजारभाव काय याची तुम्हाला उत्सुकता असते, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. याच्या व्यतिरिक्त राज्यात कांद्याची आवक घटली की वाढली ते पण आपण बघणार आहोत. सर्वप्रथम माझ्या समोर जी माहिती आहे, मागच्या सोमवारी राज्यात चार लाख चौवेचाळीस हजार क्विंटल इतकी आवक होती संपूर्ण याच्यामध्ये राज्यभराची, आणि काल जी होती कालच्या सोमवारी ती घटली आणि ती घटून तीन लाख एक्क्याऐंशी हजार क्विंटल अशी झाली. म्हणजे थोडक्यात मागच्या आठवड्याच्या तुलनेत या सोमवारी आवक घटलेली आहे आणि परिणामी बाजार स्थिर आहे. काही ठिकाणी ते उतरले आणि परत आता काहीसे वाढताना दिसत आहे. आता आज नऊ सप्टेंबरला संध्याकाळी साडेपाच पर्यंत राज्यातली एकूण आवक झाली एक लाख सत्तर हजार क्विंटल आणि मागच्या आठवड्यात ती होती तीन लाख चौदा हजार क्विंटल. आता ही माहिती आजची आहे, ती थोडी अपडेट होईल नंतर, जसं मी मागे सांगत असतो उद्याच्या आढाव्यामध्ये आपल्याला कळेल की खरंच ती एक लाख सत्तर हजार आहे की आणखी वाढेल. पण एकूणच मागच्या आठवड्याच्या तुलनेत हा आठवडा आवक थोडीशी जी आहे ती घटताना दिसते आहे. सोमवारची आवक घटलेली हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंच होतं. आता आपण पटापट बाजारभाव बघूया, जे तुम्हाला महत्त्वाच्या बाजार समित्या वाटतात आणि तुमच्या मनातले जे काही शहर आहेत किंवा गावं आहेत त्याविषयीचे. कोल्हापूरला बत्तीसशे शहाण्णव आवक झाली, किमान पाचशे, जास्तीत जास्त दर अठराशे आणि सरासरी एक हजार दर होते. जालन्यामध्ये बाराशे आवक झाली, हे आवक मी क्विंटलमध्ये आहे, मी आता परत ते रिपीट करणार नाही. किमान तीनशे, सतराशे आणि नऊशे असे दर होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये चोवीसशे पंच्याहत्तर आवक झाली, दोनशे पन्नास, तेराशे, सातशे पंच्याहत्तर असे दर होते. चंद्रपूर जिल्ह्यातल्या गंजवड बाजारामध्ये चारशे आवक झाली, त्याच्यानंतर अठराशे, अठ्ठावीसशे आणि पंचवीसशे या ठिकाणी अठ्ठावीसशे कांद्याचा दर आहे आणि पंचवीसशे रुपये सरासरी गेलेला आहे. आता मुंबई बाजार समितीमध्ये सकाळी झाली नऊ हजार दोनशे चौदा आवक, एक हजार सॉरी अकराशे, सतराशे आणि चौदाशे इथे पण बऱ्यापैकी दर थोडेसे सुधारलेले आहेत. खेडच्या चाकण बाजार समितीमध्ये चारशे आवक झाली, चारशे क्विंटल, एक हजार सतराशे आणि पंधराशे दर बऱ्यापैकी आहेत. दौंडच्या केडगाव बाजार समित समितीमध्ये तेहतीसशे चौऱ्याऐंशी आवक झाली, दोनशे, अठराशे आणि तेराशे इथे त्यातले त्यात बरे दर आहेत, पण लोअर दर ते फार कमी आहे. आता शिरूरच्या कांदा मार्केटमध्ये सतराशे साठ आवक झाली, तीनशे, अठराशे, तेराशे पन्नास हे जवळपास लासलगावच्या तुलनेत सारखे दिसत आहेत. आता साताऱ्यामध्ये एकशे ब्याऐंशी बेचाळीस आवक झाली, एक हजार, दोन हजार आणि पंधराशे. कराडच्या हळव्या कांद्याला पाचशे, तेराशे, तेराशे असे बाजारभाव मिळाले. सोलापूरच्या लाल कांद्याला आवक झाली दोन हजार दोनशे ऐंशी, बाजारभाव होते शंभर, बावीसशे, एक हजार, म्हणजे लोअर बाजारभाव फारच कमी होते. जळगावमध्ये लाल कांद्याला सहाशे अकरा, सहाशे चौदा आवक झाली, तीनशे पंचवीस, बाराशे बावन्न आणि सातशे सत्याऐंशी असे दर होते. नागपूरला लाल कांद्याला एक हजार सोळाशे आणि चौदाशे पन्नास असे दर मिळाले, आवक झाली पंधराशे वीस. आता पाथर्डीमध्ये शेवगाव पाथर्डी एकशे एक्क्याऐंशी, दोनशे, पंधराशे आणि नऊशे, एक एक एकशे एक्क्याऐंशी आवक होती. हिंगणा बाजार समितीमध्ये विदर्भामध्ये अवघे दोन क्विंटल लाल कांद्याची आवक झाली, दोन हजार बाजारभाव मिळाले सगळे मिळून. अमरावतीच्या बाजार बा समितीमध्ये एक हजार, तीन हजार आणि दोन हजार असे बाजारभाव राहिले. सांगलीच्या फळे आणि भाजीपाला मार्केटमध्ये पंचवीसशे सदुसष्ट आवक झाली आणि बाजारभाव ते पाचशे, सतराशे, अकराशे. आता पुण्याच्या पिंपरी बाजार समितीमध्ये अवघे चार क्विंटल आवक झाली, सोळाशेचा दर होता. मोशी बाजार समिती जी अतिशय महत्त्वाची समजली जाते पिंपरी चिंचवड नंतर, आठशे चौदा आवक झाली क्विंटल, चारशे, चौदाशे आणि नऊशे असे दर राहिले. आता मलकापूरमध्ये सहाशे पंधरा आवक झाली, तीनशे पासष्ट, बाराशे साठ, नऊशे पन्नास. त्याच्यानंतर कामठीमध्ये पंधराशे दहा, दोन हजार दहा, सतराशे साठ आवक मात्र आठ क्विंटल होती. कल्याणमध्ये एक नंबरच्या कांद्याला चौदाशे पन्नास सरासरी दर मिळाला, पंधराशे जास्तीत जास्त, चौदाशे कमी आणि आवक मात्र तीन क्विंटल होती. दोन नंबरच्या का कांद्याला कल्याणमध्ये बाराशे पन्नास दर मिळाला, आवकही तीन क्विंटल होती. नागपूरच्या पांढऱ्या कांद्याला एक हजार आवक झाली, सोळाशे, दोन हजार आणि एकोणावीसशे. इथे दर जो अठराशे वरनं एकोणावीसशे रुपयापर्यंत गेला आहे. येवल्याच्या अंदरसूल बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची तीन हजार क्विंटल आवक झाली, तीनशे, बाराशे एक्क्याऐंशी आणि नऊशे पन्नास असे दर मिळाले. नाशिक शहराच्या जी बाजार समिती आहे तिथे दोनशे पन्नास, चौदाशे एक आणि एक हजार असे दर होते. लासलगावला उन्हाळी कांद्याची आवक झाली आठ हजार पाचशे ऐंशी क्विंटल, त्याच्यामध्ये सहाशे, सतराशे बावन्न आणि तेराशे वीस असे सरासरी बाजारभाव होते. मालेगावच्या मुंगसे बाजार समितीमध्ये मला कोणीतरी विचारलं की आम्हाला मालेगावचं सांगत जा, मुंगसेचं सांगत जा, तर तीनशे, पंधराशे, अकराशे पंचवीस असे बाजारभाव आहेत, बारा हजार क्विंटल आवक आहे. सिन्नर शहरामध्ये सिन्नर बाजार समितीमध्ये चौदाशे एकतीस आवक झाली, शंभर, तेराशे सतरा आणि अकराशे बाजारभाव आहेत. हे थोडे दबावात आहे. आता सिन्नरची नायगाव बाजार समितीमध्ये जी आवक झाली ती आठशे तीन क्विंटल झाली, दोनशे, बाराशे पंच्याण्णव आणि अकराशे हे साधारण दोन्ही सिन्नरचे बाजारभाव सारखे आहेत. कळवण बाजार समितीमध्ये साधारण एकवीस हजार क्विंटल आवक झाली, चारशे, अठराशे पन्नास, एक हजार असे बाजारभाव आहेत. संगमनेर बाजार समितीमध्ये दोनशे, अठराशे, एक हजार असे बाजारभाव आहेत. चांदवड बाजार समितीमध्ये नाशिक जिल्ह्यातल्या ही महत्त्वाची बाजार समिती समजली जाते, चारशे शहाण्णव, सोळाशे चोवीस आणि तेराशे तीस असे बाजारभाव आहेत.
मनमाड बाजार समितीमध्ये तीनशे, बाराशे एक्क्याण्णव आणि एक हजार बाजारभाव आहेत. सटाणा बाजार समितीमध्ये काल बावीसशे पंच्याहत्तरला एक गाडी लिलाव केली होती, तर आता तिथे जे बाजारभाव आहेत तेरा हजार एकशे पंच्याहत्तर आवक झाली क्विंटल आणि दोनशे, सोळाशे आणि अकराशे पन्नास असे बाजारभाव आहे. पिंपळगाव बसवंत जे बाजार मुख्य बाजार आहे अठरा हजार नऊशे बाजार नऊशे क्विंटल आवक होऊन पाचशे, अठराशे साठ आणि बाराशे पन्नास असे बाजारभाव आहेत. सायखेडा पिंपळगावचा उपबाजार जो आहे त्या ठिकाणी पंचेचाळीसशे तीस आवक झाली आणि सहाशे, तेराशे बावन्न आणि अकराशे पन्नास अशी आवक आहे. आता भुसावळमध्ये आठशे, बाराशे, एक हजार दर आहे. दिंडोरीमध्ये जे मी असं म्हणालो की नाशिकचं बऱ्यापैकी महत्त्वाचं आता बाजार समिती आहे, दिंडोरीमध्ये तीनशे बासष्ट आवक झाली, नऊशे एक, पंधराशे एक आणि बाराशे एक असे बऱ्यापैकी बाजारभाव तिथं दिसून आले. आता रामटेकमध्ये तेराशे, पंधराशे आणि चौदाशे असे बाजारभाव आहेत. देवळामध्ये नाशिक जिल्ह्यात दोनशे, चौदाशे आणि अकराशे पंचवीस असे बाजारभाव आहेत. राहता बाजार समितीमध्ये पाचशे, सतराशे आणि बाराशे बाजार बाजारभाव आहेत. तर ही सगळी बाजारभावांची स्थिती आहे. अनेक ठिकाणी बाजारभाव काहीशी सुधारलेले दिसलेले आहेत. आवक आता थोडीशी कमी होते आहे. याचे बरीच कारणं आहेत, ते आपण विश्लेषण जेव्हा करू त्या संदर्भात बघूया. पुन्हा एकदा आवाहन करतो की जे चॅनल नवीन आहे त्या त्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करा, हिरव्या बटनावर क्लिक करून बेल आयकॉनला क्लिक करा. तुमच्या कमेंटचं आणि तुमच्या प्रतिक्रियांना मी उत्तर देतच असतो. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. ज्यांना सप्टेंबरचे बाजारभाव पाहिजे आहे आणि ज्यांना देशातल्या किंवा एकूण ऑक्टोबरची काय परिस्थिती असेल या सगळ्या याच्यामध्ये तो जो अंदाज पाहिजे असेल तर त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही तिथं सबस्क्राईब होऊ शकता आणि तुम्हाला ते सगळे व्हिडिओ त्याच्यामध्ये मिळतील. टिकून राहा, पुन्हा भेटूया. नमस्कार.